Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta believe there's something that'll give you relief. There's something that'll have what you need, what you need. We're broken, it's tragic, we're not all elastic, but maybe there's magic, believe you could have it. And I know of sadness, the anxious and panic, the infinite vastness of all that is blackness. So tell me, oh, will you believe? So tell me, oh, will you believe? So tell me, oh, will you believe? So tell me, oh, will you believe?
घरात प्लांट राहिलेत ना, तर बघा असे हे नवीन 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 मेंबर येत असतात घरामध्ये. इव गार्गी असती इव म्हटली असती. अरे बापरे, आई ग. अरे उठायला त्रास होत होता तर. हां, so good morning guys, welcome back to our new video. आज आहे सॅटरडे, वीकेंड, तरी सुद्धा आज बरीच कामं आहे, कारण आम्हाला जायचं आहे गार्गीच्या स्कूलला. तिचा आहे आज स्पोर्ट डे. तिने हॉपिंगमध्ये, म्हणजे ती हॉपिंगचा असतो ना, म्हणजे मराठी भाषेत सांगायचं ना, एकदम प्युअर मराठी भाषेमध्ये, तिने लंगडी लंगडीची रेस घेतली. लंगडी अशी टुपुक टुपुक जाऊन उड्या मारणार आहे ती तिच्या रेसमध्ये. आणि ती म्हणते की माझ्यासाठी तुम्ही ना प्रे प्रे करा, म्हणे प्रे करा की मी जिंकले पाहिजे म्हणून. गार्गी एक गार्गी. तर <coughs> जस्ट उठलेलो आहे आणि आता मी ब्रश करतो. आठ वाजले, ब्रश करतो, साहेबांना जरा बाहेर पाठवतो आणि मग भेटूया. जिमसाठी निघूया, जिमची तयारी करूया. अरे बापरे, हाय गाईज वन्स अगेन. एवढा गोंधळ असतो ना, काल मी दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण दिसत असेल. काल ती लॅपटॉप तसेच तसे पडलेले दोघं तिघं, तर त्यांना मला कंटाळा आला. नाही बाई, बाकी तो उचलून ठेवलं सर्व, नंतरून करेल आता. आता जिमला जातो, आता पाणी पितो. एकदम मोठ्या आठवणीने ना बॉटल घेऊन चाललो. हाय गाईज, बाय गाईज. मोठ्या आठवणीने ना मी आज हे घेऊन चाललो आहे बॉटल. अरे हो, मी हेअर रिमूव्ह केले ते बरं का. दोन दिवस दोन दिवस नाही, काल बॉटल विसरलो होतो. आज एक मिनटं, आज एवढी थंडी नाही आहे जी काल होती ना, तशी थंडी आज नाही आहे. थोडी टेम्परेचर आज थोडं व्यवस्थित आहे, म्हणजे बेअर करू शकतो, विदाऊट जॅकेट बेअर करू शकतो.
एवढं आहे भाई. आज काही सीन करू नको, एकदम ना प्रेमात घेऊन चल खाली. स्ट्रेस घ्यायची माझी काही इच्छा नाही. असं आहे, लिफ्टला सांगून दिलेलं बरं असतं. अ, थोडी घाण आहे कॅमेरावर, साफ करावं लागेल. चला जिमला जाऊया. हुर्रा. हाय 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 डार्लिंग, एकदम ना क्यूट दिसते यार मला हे. खूपच सारे त्याच्यावर ना स्क्रॅचेस पडले बरं का. हे इंटेन्शनली कोणतरी केलेला आहे हा स्क्रॅच. ठीक आहे, बट या गुड गुड. साफ केली आहे गाडी. चलो चलो, भाग लेते भाई. साडेआठ झालेले आहेत. This is a morning, it's a good morning. आता हे नक्की नाही सांगता येत की हे काय आहे, धुकं आहे की धूळ आहे, पण आहे काहीतरी. शेवटी civic sense असतो ना, तो धागावर ठेवलेला असतो. लिफ्ट घाण केली आहे आणि डेली यूज मध्ये लिफ्ट आणि तुम्ही अशी घाण करतायत राव, पथेटिक. चला, कार्डिओ, फक्त कार्डिओ करायचा सध्या तरी. आणि आता मी क्लिप घेतले ना, कटिंग पे मीटिंग, I think तो पॉडकास्ट आहे, पॉडकास्टचं चॅनल आहे बाय चेतन पाटील. बघावं लागेल. I think जिममध्ये एक येतात अ, लक्ष्मीकांत म्हणून, ते पण I think run करतात, I don't know sure, पण तेच असावं कटिंग पे मीटिंग पॉडकास्ट चॅनल. आपण नाही चालू करणार इतक्या लवकर, अजून अजून वेळ आहे आपल्याला ग्रो करायला. आपला धीरे धीरे चलाएंगे. चला निघूया. मला तर या लिफ्टमध्ये यायला भीतीच वाटायला लागली बरं का आता. काही भरोसा नाही कुठे इथं म्हणून थांबते. त्यांना काल सांगितलं मी, ते म्हणत होते की अं, हिची मेंटेनन्स बाकी आहे. म्हटलं मग बोलवा, काय इन्सिडेंटचा वाट वेट थोडी ना करावं लागणार ना. हां, जे आहे ते क्लिअर करावं लागणार. पण बघूया किती दिवसात ते लोक येतात आणि ते रिपेअर करतात. Not sure. चलो पोहोच गे भाई. बरं, काही खाणून काही आणायचं नव्हतं. टन टन. उठ जाओ, तुझं स्कूल आणि तुझं स्पोर्ट डे आज. उठ जाओ, उठ जाओ.
इथे ठेवलाय मी आमचा चहा. आता चहा वगैरे घेतो. स्वयंपाक करायचा आहे लवकर. गार्गीचा स्पोर्ट डे, तिला जायचं आहे आज सव्वा वाजेला. सव्वा वाजे, हां, सव्वा वाजेला त्यांची बस येणार आहे. आम्हालाही जायचं आहे. आम्हाला तीन वाजेला बोलवलेलं आहे.
करा करा कामं करा व्यवस्थित. तेजू लागली तिच्या कामाला, चक्की साफ करायला.
बाबा थ्री व्ह्यूज
बोला. हॅलो हॅलो गाईज, गार्गीच्या स्कूलला चाललो आता. तिचं ते तिची रेस आहे, हॉपिंगची रेस आहे, लंगडीची रेस आहे तिची. तर ती म्हणे की आता माझ्या स्कूलला या. ती आता गेली आहे पुढे निघून, तिची बस आली होती.
स्पोर्ट डे तिचा.
स्पोर्ट डे आज तिचा, करेक्ट. मी अर्धच बोललो हां. आज तिचा स्पोर्ट डे, तिने लंगडीच्या याच्यामध्ये ना पार्टिसिपेट केलाय, असं काहीतरी करत होती सकाळी तशी, समथिंग लाईक that. तर आम्ही चाललोय, तर अडीच तीन वाजेपर्यंत या म्हणले तिथं. आणि ती म्हणते की आमचं काही हे होणार नाही म्हणे, मार्च वगैरे काही होणार नाही, तर डायरेक्टली स्पोर्टला सुरुवात होईल. तर जाऊया. ही माझी तयारी आहे. हे आहे लायवीसचं टी शर्ट, ही कसली जीन्स आहे, पे पेपे जीन्स आहे, चिनॉक्स. आणि अशी माझी तयारी आहे आज. बाकी तेजू सांगेल.
हॅलो गाईज, आम्ही आता चाललोय गार्गीच्या स्पोर्ट डेला, स्कूलमध्ये चाललोय. तयार झालेले आहे. मी आता घातलेलं आहे एक गॅपचं शर्ट आणि ही जीन्स आहे लेविसची. अशी मी तयार झालेली आहे. आता आम्ही निघतो. दोन वाजले, अडीच वाजेपर्यंत पोहोचायचं आहे आम्हाला. आता निघतो आम्ही. तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला पुन्हा.
केस काही विंचरले नाही बरं का मी आज, धुतलेलेच नाही खरं तर. आज धुवायला हवे होते तर मी धुतले नाही आज, सर्व उचकलेत. तेजू येते पाठीमागून, भयानक दम लागतंय. का हुई? अरे यार, इसका स्क्रीन गार्ड चेंज करना पड़ेगा भाई अभी ना, उसमें एयर एयर बबल्स आ गए हैं, करना ही पड़ेगा. आ गए तो आ गए, कभी भी वो निकल सकता है, कभी भी निकलेगा. सव्वा दोन झाले बरं का दुपारचे. आज जेवणाला होतं साधं डाळ भात, माय फेवरेट डाळ भात. हा तेजू, डाळ भात.
हम्म.
ते गार्गेलाही त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले होते की जेवण वगैरे करून पाठवा म्हणे तुम्ही. स्नॅक्स सांगितलं ते ना,
दिले नाही का?
स्नॅक्स राहिला. ठीक आहे, ते जेवणच करून गेली होती, आता काही खाणार नाही ती.
हम्म.
त्यांना स्कूलमधूनच काहीतरी दिलं तर दिलं. चला ठीक आहे, आता गाडी झाली आपली आता गरम, निघूया. केस आलो आम्ही दोघं आता गार्गीच्या स्कूलला. मंडप वगैरे टाकलेला आहे मुलांच्या खेळण्यासाठी. इंडोर गेम नाही आहेत, आउटडोअर गेम आहेत. पण आता बघू कधी आम्हाला एंट्री देतात आतमध्ये. लोक असे तुटून पडतात डायरेक्ट. <laughs> जेजू पण पळते पुढे.
ही जी पब्लिक उभी ना, ती फक्त त्यांच्या मुलांना बघण्यासाठी उभी आहे आणि हात दाखवत आहेत, <laughs> जसं की त्यांनी बघितलंच नाही मुलांना त्यांच्या कधी. Excitement.
Whole team combination and their discipline. Marching refers to organized uniform.
There is a Gargi. <laughs> दिसली मला ती.
Neel Suryavanshi, Himanshu Jadhav, Riyansh Divte, Sion Khilare and Yash Naigaon. Next we have winners of hundred meter running boys, and the third position goes to Nakshatra Patil. Second position goes to Pranjal Badde, Sanvi Jagtap, Shravani Lavande. Hopping, and the participants are Advika Joshi, Kimaya Pathak, Samira Shah, Gargi Ingale, Ruhika Vanarse, Tanushri Paikarkar. Here we have winners for hurdle race from fourth E, Nani and Trisha Kalamkar.
सव्वा सहा झालेत तर यांचा स्पोर्ट इव्हेंट अजून आटपलेला नाही आहे आणि गार्गीचा I think dance event आहे लास्टला, तोही अटेंड करायचा, त्याच्यामुळे आम्हाला जाताच येत नाही, हलताच येत नाही इथून. वेट करतोय आता. हे सगळं आटपलेलं आहे आमचं,
All the best girls, do your best.
चालू आहे पाठीमागे. कितवा इव्हेंट आहे डान्सचा?
Next we have winners from third F for hockey with ball.
गार्गीचा आहे का? गार्गीचा आहे
On third position we have Sarthak Pawar.
कदाचित नाही आहे.
Second
सीने विच नचदी आरज़ू रुक ना।
Satvik मिसळला आलो होतो. चला, Satvik मिसळला आलो होतो. अरे, आम्ही Satvik मिसळला आलो होतो. एवढी भूक लागलेली होती, आम्ही शूटच नाही केला. आणि संपल्यावर लक्षात आलं, अरे शूट करायचं बाकी राहिलं. ही पाठीमागे बघा, ही Satvik मिसळ, इथे आलो होतो. रिव्ह्यू देतो, थांबा. Hey guys, good evening. Data transfer करतोय मी, व्हिडिओ एडि एडिटिंग करायचं आहे. तर सांगायचं तुम्हाला ते एक सांगायचं राहून गेलं. आम्ही Satvik मिसळला काहीतरी चावलं बरं का, तिथलं दे शपथ, काहीतरी चावलं बरं का मला इथं. असो, तर आम्ही डिनरलाच मिसळ खाल्ली. मिसळ होती Satvik मिसळ, कसपटे वस्तीमध्ये गेलो वाकडमध्ये. भाईसाहेब, त्यांची जी स्पेशल दम मिसळ होती ना, ती एक नंबर, एक नंबर मिसळ. हा तेजू, तेजू तेजू पण रिव्ह्यू देऊ शकते. एक नंबर मिसळ होती आणि अनलिमिटेड, विशेष म्हणजे अनलिमिटेड मिसळ होती आणि बाई वर्थ it, मस्त मिसळ होती, खूप छान लागले. आणि तो जो स्मोकी फ्लेवर होता, चुम्मेश्वरी, एकदम चुम्मेश्वरी. तशी तर मिसळ फेमसच आहे पुण्यामध्ये. तशी नाशिकहून, नाशिकची, कोल्हापूरची सर्वांची टेस्ट वेगळी आहे, पण या पण ती Satvik मिसळ ना छान होती, खरंच छान मिसळ होती. तर मस्ट ट्राय आहे, इकडं तुम्ही जाऊन ट्राय करू शकतात. आता वाजतायत रात्रीचे साडेदहा आणि आम्ही काय करणार माहिती का, आता चहा पितोय, चहा चहा पितोय आम्ही साडेदहाला. नाही, ऑब्व्हियसली मी तर जागणार आहे, कारण मी माझा कोर्स कंप्लीट करणार आहे, त्याच्यामध्ये मला खूप सारे अंडरस्टँडिंग घ्यायच्या आहेत, टेक्निकल नॉलेज पण गेन करायचं आहे. तर मग मी थोडा वेळ जागणार आहे, दीड दोन वाजणार आहे. उद्या जिमला सुट्टी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आज रात्र गाजवणार आहे, पण स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी नाही, स्वतःसाठी मी आज रात्र काढणार, स्वतःसाठी वेळ मिळत काढतोय मी आज. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कदाचित आवडला असेल मी असं अपेक्षित करतो. काहीतरी झाला प्रॉब्लेम. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हसत राहा, खेळत राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ बघत राहा. तर आजचा हा व्हिडिओ तेच ठेवू, इथपर्यंतच ठेवूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night and take care.